नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला उन्हाळी मूंग लागवड याबद्दल आहे. आता उन्हाळी लागवड, जो उन्हाळी मूंग आहे तो नेमका कधी लागवड करावी किंवा कधी पेरणी करावी, त्याबद्दल आपल्याला कोणता तणनाशक, खत आणि पाणी व्यवस्थापन कसं करायचं, तर याविषयी या व्हिडिओत मी माहिती देणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पाहू शकता तुम्ही, हा उन्हाळी मूंग आहे आणि याची जी आपण पेरणी केली ती 20 फेब्रुवारी 2025ला केलेली आहे आणि आता हा निघालेला आहे चांगला. आपल्याला उन्हाळी मुंगाची जी लागवड आहे ती जवळपास फेब्रुवारी महिन्यापासून सुरुवात करायची आहे ते 15 मार्चपर्यंत. 15 मार्चपर्यंत तुम्ही उन्हाळी मुंगाची लागवड करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही करू नका सहसा. जर तुम्हाला उन्हाळी मूंग लागवड करायचीच आहे तर तुम्ही 15 मार्चपर्यंत या मुंगाची लागवड करा. आता हा मूंग पाहू शकता तुम्ही किती मस्त निघालेला आहे. एकरी जे बियाण्याचं प्रमाण आहे ते आपण 5 किलो घेतलेलं आहे, म्हणजे चांगला दाट पेरलेला आपण एका एकरात. म्हणजे कारण की आता उन्हाळ्याचा दिवस आहे, त्यामुळे पाण्याची कमतरता होऊ शकते आणि जे झाडांची संख्या आहे ती कमी होऊ शकते. कारण की बरेच रोगसुद्धा यावर अटॅक करू शकतात, म्हणजे जे रोगाचं प्रमाण आहे ते सुद्धा वाढते. म्हणून आपण पेरणी करताना आपण 5 किलो एकरी बी घेतलं आहे, तर तुम्ही 4 किलोसुद्धा घेऊ शकता. आता हे जे शेत आहे याच्यात इकून ही मिरची आहे, पाहून घ्या, दोन्ही साईडला मिरची लावलेली आहे आपण आणि मिरचीच्या मध्ये जी जागा शिल्लक होती यात आपण लहान्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने हे 4-4 तास असे 8 तास याच्यात तूर मुंगाची लागवड केली. तर आपल्याला जर पेरणीचा जो टाईम आहे तो आहे आपला 15 मार्चपर्यंत तुम्ही पेरणी करू शकता उन्हाळी मुंगाची. 15 मार्चच्या नंतर पेरणी करू नका. आणि एकरी बियाण्याचं प्रमाण 4 ते 5 किलो घ्या आणि सोबतच तुम्हाला एखादं मिश्र खत जे 15-15 10 26 26 यासारखं एखादं मिश्र खत घेऊन तुम्ही पेरणीसोबतच ते खत टाका, म्हणजे जेणेकरून पुढे तुम्हाला खत टाकण्याची जास्त आवश्यकता नाही. आणि याला आता हे जे आहे, बस तुमच्याकडे जर स्प्रिंकलर असेल तर स्प्रिंकलरचं पाणी देऊ शकता आणि जर पाणी जास्त जर असेल उपलब्ध तर तुम्ही खालच्या पाणी म्हणजेच पट पाण्याने देऊ शकता. आता हे जो मुंग आहे हा मी पट पाण्यावर म्हणजे खालच्या पाण्यावर ओललेला आहे आणि पुंग्या खालचं पाणी देऊनसुद्धा मूंग पुंगे किती चांगला निघालेला आहे पुंग्या. आता एक पाणी याला झालेलं आहे. आता दुसरं पाणी आम्ही जेव्हा देऊ यात जे हे तण निघणार आहे, आता हे तण सुरुवात झाली तर याच्यावर बऱ्याच प्रकारचे तणनाशक आपल्याला उपलब्ध आहे, जे द्विदलीय धान्य जसे शाकेत आहे, ओडिशी आहे, यासारखे आपण तणनाशक याच्यावर वापरू शकतो. फक्त आता याच्यात तूर असल्यामुळे पूर्वी याच्यात तुरीचं पीक होतं, आता ते तूर या डबल त्याचे दाणे पडल्यामुळे आता ते निघालेले आहे, पण ते तुरीचे दाणे या ओडिशीमुळे याच्यामुळे जाणार नाही, म्हणून आपल्याला यात बाया म्हणजे मजुरी लावून थोडंफार हे निंदन करावं लागणार आहे. तर आपण हे तणनाशक जे द्विदल धान्यासाठी म्हणजे सोयाबीन तुरीसाठी जे वापरतो ते तणनाशक आपण यात मुंगात वापरतो. आणि त्यानंतर आहे फवारणी. फवार जे आहे तर ते फवारणी व्यवस्थापनामध्ये आपण जेव्हा पहिलंच जेव्हा तुम्ही तणनाशक माराल तर तणनाशकमध्येच तुम्ही अलिका यासारख्या औषधाची तुम्ही फवारणी जर केली तणनाशकाबरोबर तर तुम्हाला फार फायद्याचं होईल. कारण की जे पहिला जो अटॅक राहते पांढरी माशीचा अटॅक खूप जास्त होतो त्याच्यावर आणि त्यामुळे जो येलो मोजॅकसारखा आपण सोयाबीनवर पाहतो की येलो मोजॅक हा रोग येतो किंवा याच्यावरसुद्धा पाने पिवळे होतात, त्यामुळे आपलं उत्पादन घटण्यास कारणीभूत घटक ठरतो तो. म्हणून आपण जेव्हा तणनाशक मारतो तेव्हा जर आपण थोडा प्रमाण अलिकाचं जरी औषध घेऊन अलिका हे औषध घेऊन फवारणी केली तर आपल्याला याच्यापासून बराच फायदा मिळतो. त्यानंतरसुद्धा आपण नंतर म्हणजे फवारणी करू शकतो नंतर, परंतु तणनाशकाबरोबर जर एखादी फवारणी केली तर ते फायद्याचं ठरणार. आणि त्यानंतर आपल्याला जे मेन आहे ते म्हणजे हे जे पीक आहे हे 60 ते 65 दिवसाचं पीक आहे. म्हणजे 60 ते 65 दिवसात आपल्याला हे पीक आपल्या घरी येणार आहे. म्हणजे जवळपास 60 ते 65 किंवा 70 दिवसात हे पीक आपल्याला मिळणार, म्हणजे 2 महिन्याचं हे पीक आहे. आणि यातून आता आपल्याला नेमकं एकरी उत्पादन किती होते हे पाहायचं, कारण की आमचासुद्धा ह्या पहिलाच वेळ आहे. म्हणजे यावर्षी मी पहिल्यांदाच उन्हाळी मुंगाची लागवड केलेली आहे. हे पाहून घ्या तुम्ही किती मस्त प्रकारे म्हणजे खालचं पाणी दिलेलं आहे, पटपाण्यावर हा मूग निघालेला आहे आणि चांगला निघालेला आहे. असेच काही तुमचे प्रश्न जर असतील तर नक्कीच कॉमेंटमध्ये टाका. धन्यवाद.